स्वप्न तुमचे, संकल्पना आमची. आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलोय मधुबन रेसिडेन्सीमध्ये 2 BHK luxurious row bungalow व अमोल हाईट्स व्यावसायिक कमर्शियल कॉम्प्लेक्स. प्रचंड विकसित होत असलेल्या राहता हद्दीमध्ये कलेक्टर NA row house. उपलब्ध सुविधा: प्रकल्पाच्या सर्व बाजूनी वॉल कंपाऊंड, 10,000 स्क्वेअर फुटांचे हिरवेगार गार्डन, कॉन्क्रीट रस्ते, street light, children play park, green gym, security cabin, underground drainage, underground MSEB line, market, school, bus stand 5 मिनिटांच्या अंतरावर. प्रत्येक रो बंगलोसाठी स्वतंत्र पार्किंग. प्रसाद डेव्हलपर्स, अनिल काका जोशी वाकडीकर, केदार जोशी वाकडीकर. थोडेच रो हाऊस शिल्लक. बुकिंगसाठी संपर्क 9970070092, 9823235623. तुमच्या पसंतीचे परफेक्ट घर आम्ही शोधलंय मधुबन रेसिडेन्सीमध्ये.
नाही, आमची नेहमीच परंपरा आहे की दरवर्षी होणाऱ्या ग्रामदैवताची यात्रेला मी स्वतः हजर असतो, कारण ते एक आपल्या सर्वांचं एक जिव्हाळ्याचं स्थान आहे आणि आधाराचं स्थान आहे. आमच्या म्हसोबा महाराजांचं नेहमीच आशीर्वाद मला लाभला आहे. मला असं आठवत नाही कधी मी यात्रा चुकवलेली आहे. निझर्णेश्वर महादेवाचं वैशिष्ट्य असं की आमचं प्रत्येक निवडणुकीची सुरुवात मग ती सहकारी संस्थांची असेल किंवा विधानसभेची असेल, ते निझर्णेश्वर महादेवांच्या चरणी लीन होऊन त्यांचा आशीर्वाद घेऊन आपण ती सुरू करतो. त्यामुळे तोच एक भाग होता. आज यात्रा आहे म्हसोबाची महाराजांची, त्यानिमित्तानं महादेवाचे दर्शन झालं. आमचे नेते देवेंद्रजी या संदर्भात निर्णय करतात. असे सरकारमध्ये काम करताना जी जबाबदारी आपल्याला सरकार देईल ती पूर्ण ती सक्षमपणे काम करायचं ही भूमिका माझी आहे. आता प्रत्यक्ष अजून मंत्रिमंडळाच्या विस्ताराबद्दल किंवा त्याबद्दल नियुक्तीबद्दल अजून कुठल्याही तशी कल्पना मला नाही आहे. ज्यावेळी त्याबद्दल काही सूचना होतील त्यानंतर मला वाटतं त्याच्याबद्दल बोलणं उचित होईल.
सकाळी सागर बंगल्यावर तुम्हाला अचानक फोन आला आणि तुम्ही सागर बंगल्यावर फडणवीसांच्या भेटीला गेले, नेमकं काय या संदर्भात चर्चा होती की वेगळं काय?
नाही, मीच वेळ मागितला होता त्यांना. त्यांनी रात्री उशीर झाला होता म्हणून सकाळी मग मला वेळ दिला होता. शेवटी ते आमचे नेते आहेत, त्यांना मी विनंती केली की मी आता ग्रामदैवताची यात्रा असते, मला लोणीला जायचं आहे. त्यांची परवानगी घेऊनच मी आलो. अधिवेशन एक छोटंसं आहे, 5 दिवसाचं आहे. कार्यक्रम माननीय मुख्यमंत्री महोदयांनी तयार केलेला आहे. त्याच्यामध्ये दिलेल्या सगळ्या आश्वासनांची पूर्तता करण्याबद्दलचा एक रोडमॅप त्याच्यामध्ये अंतर्भूत केला आहे. मला वाटतं एवढं मोठं मॅन्डेट Maharashtra च्या जनतेनं महायुतीला दिलेलं आहे, तर त्याची जबाबदारी त्यामुळे सरकारची आणखी वाढलेली आहे. आणि निश्चितपणे माननीय देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली आपण ह्या लोकांच्या ज्या अपेक्षा आहेत त्या लोकांना आश्वासन जे जाहीरनाम्यामध्ये आपण आश्वासित केलेलं आहे ते निश्चितपणे पूर्ण होईल, याच्याबद्दल काही कोणाच्या मनात शंका नाही आहे.
लाडकी बहीण योजनेचा रिव्ह्यू करायचं चर्चा देखील ऐकायला मिळते, खरोखर
हे अशा अनेक चर्चा होतात, पण मला कसं आहे, सरकारनं 2100 रुपये आमच्या लाडक्या बहिणीला देण्यासंदर्भात जी घोषणा केली होती त्याची परिपूर्ती करण्याचं माननीय मुख्यमंत्र्यांनी सुद्धा धोरण ते पुढे चालू राहील असं जाहीर केलेलं आहे.
मात्र अनेक निकष जे आहेत ते आता लादले जाणार आहेत आणि अनेक बहिणींची नावं जी आहेत ती वगळण्यात येतील असं देखील या संदर्भात देखील काही वृत्त समोर आलं.
आणि अजून काही तरी चर्चा आमच्या समोर नाही आहे. आता ती आता भविष्यकाळात काय त्या संदर्भात ज्यावेळी प्रस्ताव येईल त्यावेळी आपण विचार करू.
साहेब, महायुतीमध्ये मंत्री कोणी जरी असलं तरी त्या मंत्र्यांकडे तिन्ही पक्ष.
एकूण
असं आहे की अहमदनगरच्या दृष्टीने अहिल्यादेवींचं त्रिशताब्दी वर्ष आहे आणि त्याचं एक मोठं स्मारक उभं करण्याचं आपण यापूर्वी जाहीर केलं. संत ज्ञानेश्वर माऊलींचंही जे अधिष्ठान आहे, जिथे ज्ञानेश्वरी लिहिली गेली पैस खांबाला टिकून, ते नेवाशा येथे त्यांचं तीर्थक्षेत्र मोठ्या प्रमाणात विकसित करायचं आहे, ते एक मोठं काम आहे. निळवंडे धरणाच्या कालव्यांची कामं अजून ताऱ्यांची कामं राहिलेली आहेत, कालव्यांची झाली, युद्ध पातळीवर त्याला निधी उपलब्ध करून ते काम पूर्ण करायचं आहे. गोदावरी कालव्याचं नूतनीकरणाला पैसे आले, ते काम पूर्ण करायचं आहे. मला वाटतं जे आता आपण 3 MIDC घातलेल्या आहेत, शिर्डी, नंतर तुमचं श्रीगोंदा तालुका पण महामंडळात जमिनी दिल्या आहेत आणि नगरच्या MIDC लगत जी 600 एकर जमीन महसूल खात्याची होती त्यात काही सध्या कोर्ट झालंय, काहीतरी कोणी कोर्टात गेलंय, पण जिल्ह्याच्या औद्योगिक विकासाला चालना देणं एक मोठं आव्हान आहे. त्यातून जिल्ह्यातल्या तरुणांना रोजगार निर्माण करणं हे आमचं प्रमुख हेतू आहे. म्हणजे प्रमुख अशा प्रकारचा तो कार्यक्रम राहणार आहे.
नाशिक.
त्यामुळे रेल्वे निवडणूक आल्या की रेल्वेचे फ्लेक्स बोर्ड छापायचे, आम्ही काही फ्लेक्स बोर्ड छापणार नाही, आम्ही प्रत्यक्ष रेल्वे आणून दाखवू.
आपल्या स्वप्नातील घर साकारण्याची सुवर्ण संधी. साई सिद्धी डेव्हलपर्सचे 34 एकरात असलेले Shri Radhakrishna park, NA plot, residential, commercial. प्लॉटची वैशिष्ट्ये: शिर्डी साई मंदिर 5 किलोमीटर अंतरावर, नगर मनमाड हायवे रोड लगत जिल्हा न्यायालयाजवळ, अंतर्गत 30, 40, 50 फुटी प्रशस्त रस्ते, कॉलेज, शाळा, हॉस्पिटल 2 मिनिटांच्या अंतरावर. सर्व प्लॉट वास्तुशास्त्रानुसार. लहान मुलांसाठी पार्क व गार्डन, प्लॉट लगत वृक्षारोपण, MSCB light व सोलर सिस्टम, स्ट्रीट लाईट, पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन, ड्रेनेज लाईन सुविधा. प्रत्येक प्लॉटची स्वतंत्र खरेदी, स्वतंत्र उतारा, माफक दरात खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. साईट पत्ता: नगर मनमाड हायवे, राहता, जिल्हा न्यायालयाजवळ, पिंपळस, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर. श्री अरविंद अप्पा कोते पाटील, 9822904076, 9130301991, 7350501991. आजच बुक करा व आपलं स्वप्न पूर्ण करा. आपल्या आनंदाचा नवीन पत्ता, साई सिद्धी डेव्हलपरचे श्री राधाकृष्ण पार्क.